चाळीसगाव तालुक्यातील बहाळ या गावात जिल्हा परिषद कन्या शाळेत घर घर संविधान, महिला मेळावा व हळद कुंकू कार्यक्रम शाळेत घेण्यात आला. यावेळी संविधानबाबत माहिती देत जनजागृती देखील करण्यात आली. या कार्यक्रमात गावातील महिलांनी मोठ्या संख्येने भाग घेतला. महिला मेळावा कार्यक्रम यास्मिन मोबिन काझी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. कार्यक्रमाला उपस्थित शालेय समिती अध्यक्ष हंसराज पगारे व गुरुजन वर्ग उपस्थित होते. अधिकार आमचा न्यूज नेटवर्क, चाळीसगाव.
म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य, अशा थोर स्त्रीला मानाचा मुजरा. महिला महिला काय आहे तर ते पुढील कवितेतून सादर केला आहे. ती आई, ती बहीण, ती आजी, ती मैत्रीण, ती कन्या, ती सून, तिच्या विना सुने घर अंगण, ती प्रेम माया सहवासीन, ती वात्सल्याची खाण, तिच्या विना नाही घराला घरपण, तिच्या विना अधुरे हे जीवन. ती आई, ती बहीण, ती आजी, ती मैत्रीण. बघा, या सगळ्या कवितेतून महिला.